श्री गुरूचरित्र कथासार अध्याय 42वा विश्वकर्मा आख्यान सायंदेवांना वरदान. या अध्यायाचे नित्य श्रवण अथवा वाचन केल्यास गुरुसेवा घडेल, काशी महायात्रेचे पुण्य मिळेल. चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. साधूंनी त्वष्टाकुमारांना काशी क्षेत्राच्या पंचक्रोशीत वसलेल्या देवतांचे व लिंगांचे कोणत्या क्रमाने दर्शन घेतले म्हणजे क्षेत्र प्रदक्षिणा पूर्ण होते ते नीट समजावून सांगितले. ते पुढे म्हणाले, अशा प्रकारे क्षेत्र प्रदक्षिणा करून पुन्हा विश्वनाथांच्या मंदिरात जावे. तिथे शिवजींसमोर उभे राहून पुढील मंत्र म्हणा. जय विश्वेश विश्वात्मन काशीनाथ जगतपते तत्प्रसादा महादेव कृता क्षेत्र प्रदक्षिणा. अनेक जन्मातील पापांनी कृतांनी मम शंकर गतानी पंचक्रोशात्मा कृता लिंग प्रदक्षिणा. त्यानंतर मुक्तिमंडप, स्वर्गमंडप, ऐश्वर्यमंडप, ज्ञानमंडप, मोक्षलक्ष्मी विलासमंडप, आनंदमंडप आणि वैराग्य मंडपात जाऊन त्या मंडपांना वंदन करून यावे. त्यानंतर त्यांनी नित्ययात्रेचा विधी सांगितला. त्यात शुक्ल आणि कृष्ण पक्षात प्रतिपदेपासून चतुर्दशीपर्यंत काशीमधील कोणत्या शिवलिंगाची व देवतांची कोणत्या क्रमाने यात्रा करावी ते स्पष्ट केले. अशा प्रकारे काशी महायात्रेबद्दल समग्र निवेदन करून ते साधू त्वष्टाकुमारांना म्हणाले, वस्ता, आता मी सांगितल्याप्रमाणे काशी यात्रा पूर्ण करा. तुमच्या गुरुदेवांचे नित्यस्मरण करत राहा. भगवान शंकर तुमच्यावर प्रसन्न होतील. बोलणे पूर्ण होताच ते अदृश्य झाले. तेव्हा त्वष्टाकुमार स्वतःशीच विचार करू लागले, गुरुभक्तीने सकल अभिष्ट साध्य होते, हे खरे आहे. गुरुप्रसादामुळेच साधू महाराजांची भेट झाली आणि त्यांच्या रूपाने स्वतःच विश्वेश्वरच मार्गदर्शन करून गेले. त्यांनी साधूंना कृतज्ञतेने नमस्कार केला व त्यांनी सांगितल्याप्रमाणे काशी क्षेत्राची यात्रा पूर्ण केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या विश्वनाथांनी त्यांना दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. त्वष्टाकुमारांनी त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा त्या महाप्रभूंनी तुमच्या गुरुभक्तीने मी संतुष्ट झालो आहे असे प्रशंसोद्गार काढून त्यांना विश्वकर्मा असे नाव दिले आणि सर्व विद्यांमध्ये पारंगत करून सृष्टीरचनेचे विलक्षण सामर्थ्य दिले. त्वष्टाकुमारांनी काशीमध्ये स्वतःच्या नावाने विश्वकर्मेश्वरलिंग स्थापन केले. तिथून ते गुरुगृही आले. आपल्या गुरूंसाठी घर, गुरुपत्नींसाठी चोळी, गुरुपुत्रांसाठी पादुका व गुरुकन्यांसाठी घरकुल, स्वयंपाकासाठी भांडी अशा सर्व वस्तू देऊन त्या सर्वांना वंदन केले.
तेव्हा गुरूंनी त्यांना दृढ आलिंगन दिले व म्हणाले, वत्स, तुम्ही चिरंजीव व्हाल. तुमची कीर्ती अखंड राहील. तुम्हाला अष्टसिद्धी व नवनिधी प्राप्त होतील. तुम्हाला कधीही चिंता वा कष्ट होणार नाहीत. तुम्ही त्रैलोक्यात अद्भुत सृष्टीरचना कराल. ही कथा सांगून शिवजी पार्वतींना म्हणाले, देवी, असा आहे गुरुभक्तीचा महिमा. गुरु हेच त्रयमूर्ती जाणावेत. गुरूंवाचून सिद्धी नाही आणि भवपार जाण्यासाठी गुरुभक्ती वाचून पर्याय नाही. म्हणूनच ब्रह्मादी देव आणि वेदशास्त्रे गुरुचरणांना वंदन करतात. श्री गुरूंनी सायंदेवांना गुरुभक्तीचा महिमा सांगितला. तेव्हा विश्वकर्मा आख्यान पूर्ण होताच सूर्योदय झाला. सायंदेवांनी श्री गुरूंना भक्तिभावाने नमस्कार केला व म्हणाले, गुरुदेव, तुम्ही मला काशी यात्रेविषयी सांगत असताना मी तुमच्याबरोबर काशी क्षेत्रातच हिंडत आहे असे मला स्पष्ट जाणवत होते. ते स्वप्न होते की सत्य, मला काहीच माहीत नाही. तुम्ही खूप थोर आहात. तुमची लीला मला कशी कळणार? ते ऐकून त्यांनी मंद स्मित केले. सायंदेवांनी तिथल्या तिथे श्री गुरुवंदनात्मक संस्कृत कवन रचून त्यांना ऐकवले आणि तुम्हीच काशी विश्वनाथ आहात असे म्हणून त्यांना साष्टांग प्रणिपात केला. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, वत्स, तुम्ही माझे निस्सीम भक्त आहात म्हणून मी तुम्हाला काशी यात्रा घडवली. या यात्रेचे तुमच्या 21 पिढ्यांना फळ मिळेल. आता यवनांची चाकरी करू नका. कुटुंबासह गाणगापुरात येऊन राहा. यापुढे तुम्ही माझीच सेवा करायची आहे. ते ऐकून त्यांना परमधन्यता वाटली. मठात गेल्यावर श्रीगुरूंनी त्यांना निरोप दिला. सायंदेव आनंदाने आपल्या गावी गेले. आपल्या पत्नींना व मुलांना गाणगापुरातील समग्र वृत्त सांगितले. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला ते परिवारासह श्रीगुरूंच्या दर्शनास आले. आपल्या चार मुलांना श्रीगुरूंच्या चरणांवर घातले आणि कानडी भाषेत श्रीगुरूंच्या स्तुतीपर प्रासादिक कवन म्हटले. श्रीगुरूंनी त्या सर्वांचे क्षेमकुशल विचारले आणि म्हणाले, सायंदेव, तुमचे ज्येष्ठ पुत्र नागनाथ हे माझे परमभक्त होतील. यांना दीर्घायुष्य, यश, कीर्ती, ऐश्वर्य, संतती, संपत्ती या सर्व गोष्टी प्राप्त होतील. तुम्हाला आणखी एक पत्नी असतील. त्यांना चार पुत्र होतील. तेही सुखात नांदतील. तुमच्यासाठी यवनांची सेवा करायची नाही. हीच मुख्य आज्ञा आहे. तुम्ही यवनांना नमस्कार जरी केलात तरी तुम्हाला मृत्यू येईल. आता संगमावर जाऊन स्नान करून या.
श्री गुरूंच्या आज्ञेनुसार सायंदेव परिवारासह संगमावर गेले. तिथे स्नान केले. अश्वत्थाची विधिपूर्वक पूजा करून ते सर्व मठात परतले. तेव्हा श्री गुरु सर्वांना उद्देशून म्हणाले, आज भाद्रपद शुद्ध चतुर्दशी आहे. या दिवशी अनंताचे व्रत केल्याने लोकांचे कल्याण होते. पूर्वी कौंडिन्य ऋषींनी हे व्रत स्वतः आचरले होते. आता या व्रताचा विधी काय आहे, हे व्रत केल्याने काय पुण्यलाभ होतो, याविषयी सविस्तर सांगतो, ऐका. सिद्ध म्हणाले, नामधारक श्री गुरूंनी उपस्थित विप्रवर्गाला अनंत व्रताची जी माहिती सांगितली ती त्यांच्याच शब्दात सांगतो. अशा प्रकारे श्री गुरूचरित्र कथासार यातील अध्याय 42वा समाप्त होत आहे. धन्यवाद.